पळा पळा, आला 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 आला, पळा.
अगं मम्मी, इंद्रधनुष्य.
आता काय करावं बाय पावसाला? लय डेंजर भाऊ बहिणीनं पाऊस आला. इंद्रधनुष्य बी पडलाय, पाऊस चालू. अयो अयो अयो, भिजला माझा फोन. अयो, हो का वारण कावदान हे डेंजर.
असं वाटतंय गाराचा
ए पोरे, दरवाजे लावून घ्या.
घेतला.
अहो घरातच की पाऊस येऊ, पळायचं कळाना माणसांना.
गाराचा पाऊस आहे काय?
एका एकीच आलाय, एका एकीच.
बरं झालं पप्पा मला न्यायला आले. मी आले.
इंद्रधनुष्य गेला का?
गेला.
आला का?
गेला इंद्रधनुष्य. आज ढगानीच बोलून गेला इंद्रधनुष्य.
बघा ना कसलं आलंय डेंजर.
दिवाळी आली आणि दिवाळीत पाऊस आलाय आता.
बरं झालं बल्ब लावलं म्हणजे.
मग आता जे अजून 2 दिवस थांबायचंच, मग लावायचं. पण
पाणी सारं घरातच चाललं.
आता मग तिकडचा पाऊस आहे ना.
वारं कावदान कुठं सुटलं.
म्हणजे
घरात जाऊन बसवलं. ए पोरे, जरा बरं.
वार.
झुरळ आहे का काय ही? मार तिकडं तू.
लयच काळा कुठं आभाळ झालाय हो, इथं चमकत, इथं चमकत.
कुठे गेलं?
वाढला.
धर पोरे, ती कचरा भरायचा आणून त्याच्यात.
वाढला. पुढं जाऊन मला दाखवा तर मला वाढतोय पाऊस. वाढला. काय अँगल रवले तर ना नेमका पाऊस आलाय, सगळं सिमेंट धुवून जायचं त्याचं. हा,
त्याच्यात झाकायला पाहिजे
आता ते काय दाखवते.
कागद पुढं. असं कागद असा.
हा, तेवढा टायमिंगच नाही ना दिला त्यांनी बांधायला आणि काय करायला. हा, हे कसलं वारं सुटलंय.
आला रे आला. लय वरडली.
लय मोठा पाऊस आला.
दुखणं आलंय तरी वरडती आता मी. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पाणी येऊ दे आमच्या घरात.
पाणी हे काय आलं की जोराचा पाऊस आहे.
मी लय असा झालाय मोकळा.
वार का दिले.
इकडे होऊन दे मला, वार अंगावर येते पाऊस.
तिकडचा पाऊस असल्यामुळे सगळं पाणी घरात.
हम्म.
खोक उचलून वर ठेवा, नाही तर भिजून जाईल ते ह्याच्यावर टेबलावर. म्हणजे इतक्या दिवस शांत पाऊस चालला आणि नेमका पाऊस संपायच्या टायमाला वारं कावदान. हा, असं कुठं असतंय होय?
अगं मम्मी,
हा, आपी भिजली.
हम्म.
त्या उमराच्या झाडाचं सगळं पानं पडले.
इंद्रधनुष्यच गेला पण.
बुजलं ना ते ह्याने. अहो सर, घरात पाणी हे व्हायला लागलं शितोड.
आता येणारच ते, पावसाला कोणी अडवायचं आता?
कसल्या मॉडेलचा पाऊस म्हणावा बाई ह्यो? हा.
अरे ते काल नव्हतोय मी श्रीगोंद्याला गेलो.
हा हा.
ते काय असाच पाऊस आलता तिथं श्रीगोंद्यात.
काल काळ कुठं तिकडं होत.
हा, मग तिथं बसलो ना मी नेमकं 5 मिनिट तिथं थांबलो, मला दिसतंय पूर्ण आभाळ काळं. थांबलो ते जोरात अर्धा तास उघडलाच नाही बघ.
आणि लाईट.
बघ ना हे वारं कसं दुखतंय ह्यानी.
हा.
हो गेलं ते वारं कसं.
हा, ती पाऊस कसा येतो.
थोपतय त्या भिताडाला आणि वर उडते शिताड्या. हा.
मग
रॉंग दिशेने पाऊस चाललाय.
लाईट येते, बंद करा थोडी बघ.
पाऊस आला पाऊस. बघा सोफा घेतलाय मोहर ओढून. ती काय झालं, खिडकीतून पुढचा समोरचाच पाऊस आलाय ना लय, त्याच्यामुळं पाणी म्हणलं यायचं फियचं घरात, सोफा भिजायचा, त्याच्यामुळं घेतलाय ओढून आम्ही सोफा पुढं.
काय बिस्किट आणलं होतं येताना यादीत. भूक लागली, सकाळपासून जेवण नाही. एक एक मॅगी खाल्ली फक्त.
बायकोने भाकरीच नाही करून घातल्या, काय सांगता पाहू.
बायको चांगली असते तर केलं असं काय.
दाजीला भाकरीच म्हणजे बायको वाईट आहे. दाजीला भाकऱ्या करून नाही घातल्या दाजीला तुमच्या.
मग कामावर टायमिंगवर मिळतंय म्हणायचं.
हा ना.
घरी मिळालं.
इथं दुकानं नाहीत ना त्याच्यामुळं. हा? तिथं कामावर हाटीला आहे ती, इथं हाटीला नाही ती. हाटीला असतं तर दाजीन जाऊन खाल्लं असतं, पण दाजी तालुक्याला जाऊन तसंच आलं होतं माघारी.
हा नाही पण बरं.
आणला गाळून चहा.
कसा गाळा?
त्या हिने गाळला.
खिसायचं आहे का?
खिसणी. त्याच्यातून गाळता आला.
कोणची खिसणी?
खोबरं खिसायची खिसणी. उलट केलं आणि गाळलं.
खोबरं खिसायच्या खिसणीने चहा गाळला तू?
हा, मग आता गाळणीच नव्हती, काय नाही गाळू. धर.
गाळणी बाहेर पावसा.
धर ना.
काय बाबा बोलावं, आपल्याला तर बोलायला राहिलंच नाही, बोलू बी वाटत नाही कोणाला.
धर. मग आता परत राहिलं असतं ते तर आणलं.
चहा या भाऊ बहिणीने प्यायला.
धर की मग.
चहा प्यायला या.
या प्यायला या, बिस्किट खायला या.
तुला बिस्किट खायचं?
जरा उलट हेच मी लय खावाड आहे आधीच. भाकरी कालवणाशिवाय मला एक तर जमत नाही काय.
हा.
मला
हो.
भाकरीन कालवण खाते मी पोटभर, दुसऱ्या खाण्यात कुठल्याही इंटरेस्ट नाही मला. कवा मनाला आलं तर खात असते मी. नाही रे.
पाऊस गेला का ना?
बघू काय ना खिडकी उघडून. काय गार हवा आली व.
हा?
कमी झालाय का?
हा, वाढ हाय शितोडा हाय चालू. भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात.
मस्त म्हणताय ते गाणं.
मग बुद्धीच्या सागरात आहे ती माझी वही आणली लिहवलेली गाणं मी. थांबा, तुम्हाला मला गाणं येतंय का म्हणाय सांगावं. बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते.
माझं दप्तर.
तुझ्या दप्तरात आहे काय?
हा.
बघ बघ बघ, तो तिथं आहे दप्तर. त्यो म्या पाठ करायला घेतलंय, पण माझं आहे ना लय डोक्यात गणगण असते म्हणून पाठच होत नाही भावा बहिणीने. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते.
किती वाईट.
हो का? बघा जमतंय का मला म्हणायला? हो का? बघा आणि कसं वाटतंय ती बी सांगा.
मला पण येतं.
बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपवेले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. मी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलवेली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. भीमराव माणसाला माणूस करून गेला.
एकच नंबर, भारी जमतंय का?
मग पण ते काय होतं भावा बहिणीनं, थोडंसं मला आहे ना <laughs> एक कडवं पाठ केलं की दुसरं ध्यानातनं जातं. असं म्हणजे लय डोक्यात ह्या विचार चालू असतात व.
माझं सगळं पाठ झालं.
बघ शिवन्या म्हणती, शिवन्या म्हण ग. शिवन्या बघा कशी म्हणते. शिवन्याने पाठ केलं शाळेत असल्यामुळं पाठांतर एक कडवं पाठ केलं. चल ना, चहा पी आधी आणि मग म्हण. बघा भावा बहिणीनं कशी म्हणती शिवन्या, सांगा.
अपूर्वा भिजली गड्या. आली नाही अजून, पण तिकडे भिजन आता ती.
आता जाऊ दे.
हो.
हम्म, नसेल भिजली. पॅन्ट मध्ये राहते थांबले असते.
मला तर आलंच लागतंय ह्यात.
थोडं थोडं राहिलं.
तिने माझं बिस्किट टाकलं का चहात?
नाही.
मला आवड आहे त्या गाण्याची, मी ते गाणं सारखी म्हणत असते.
हम्म.
हा भावा बहिणीनं,
अर्धा.
नाही, एवढं मोठा.
ठसका लागला. आता शिवन्या गाणं म्हणून दाखवल तुम्हाला.
ये.
ये इथं ये, बघा तिला जमतंय का. पाठ केलंय ना तू?
थोडं केलंय.
चल म्हण.
तू पण म्हण ना माझ्या संग.
हा तुझ्या बरं म्हणते मी, तू म्हण. चल तू म्हण, तू नको बघू, तू नुसतं म्हण.
ए, तुम
बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते, तालात जीवनाच्या विषमता नाचली ही, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते, संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला, दीपवेले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने, मी आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलवेली बाग ऐसे येथे परिश्रमाची, दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा, विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला, भीमराव माणसाला माणूस करून गेला.
एकच नंबर, भारी.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
हा. कसं म्हणलं शिवण्याने भाऊ बहिणीनं नक्की सांगा. चला चला, लय आलाय पाऊस, आता बाय करते सगळ्यांना.